नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मस्साजोग आरोपींवर पक्ष न पाहता कारवाई होणार, अजित पवार यांनी दिली ग्वाही. कुणावरही अन्याय होऊ देणार नसल्याचे केले स्पष्ट. शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलण्याची मागणी, तर आपल्या वॉर्डमध्ये किती कामे केली ते दाखवा, मी राजीनामा देतो, जयंत पाटलांचे आवाहन. अक्का इतने करोड लेकर तू कहाँ जाएगा, पैठणच्या मोर्चात सुरेश धस आक्रमक, म्हणाले आरोपींचे फाशीला लटकलेले चेहरे बघायचेत. वाल्मिक कराडवर ईडीची कारवाई का नाही, सुप्रिया सुळे यांचा सरकारला सवाल. उद्धव ठाकरेंना न्यायालयाचा मोठा धक्का, राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या प्रकरणातील याचिका फेटाळली. शिक्षकांचे पगार न झाल्याची तक्रार, अजित पवारांनी भर पत्रकार परिषदेतून अधिकाऱ्याला लावला फोन, विचारला जाब. आणि उमर अब्दुल्ला म्हणाले इंडिया आघाडी संपवली पाहिजे, यात ना एजेंडा ना नेतृत्व. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच बातमी द बर्निंग बसच्या थरारची. परभणी तालुक्यातील दैठणा येथे धावत्या बसने अचानकपणे पेट घेतला, परंतु चालकाने प्रसंगावधान राखून तात्काळ बस थांबवून प्रवाशांना खाली उतरवले आणि ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. गंगाखेडहून परभणीला जाणाऱ्या या बसमध्ये 30 प्रवासी होते. ही बस दैठणा येथे किनारा बारच्या जवळ आली असता बसला अचानकपणे आग लागली. ही बाब लक्षात येता चालकाने स्वतः खाली उतरून सर्व प्रवाशांना तात्काळ बस रिकामी करण्यास सांगितले. त्यानंतर चालकाने आवाज देताच ग्रामस्थांनी दुचाकीवरून पाणी आणून आग विझविण्यासाठी प्रयत्न केले. ग्रामस्थांसह काही प्रवाशांनी देखील मदत केल्यामुळे ही आग विझवण्यात यश आले. चालकाच्या प्रसंगावधानामुळे 30 प्रवाशांचे प्राण वाचले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि आता बातमी बीड पोलिसांच्या 2023 आणि 24 या वर्षातील तुलनात्मक कारवायांची. बीड जिल्हा पोलीस दलासाठी 2023च्या तुलनेत 24 हे वर्षे कारवायांसाठी सरस ठरल्याचे दिसून येत आहे. तर बीड पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी बीडची सूत्र हाती घेताच कारवायाचा धडाका सुरू केला असून त्यामुळे चालू 2025 हे वर्षे मागील दोन्ही वर्षांपेक्षा अधिक सरस ठरेल अशी आशा आहे. बीड जिल्ह्यात 2023 या वर्षात खुनाचे एकूण गुन्हे 64 दाखल झाले असून त्यापैकी 60 गुन्हे उघड झाले आहेत. तर 2024 या वर्षात 40 खुनाचे गुन्हे दाखल झाले असून सर्व गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आले आहे. तर खुनाच्या गुन्ह्यात घट झाल्याचे देखील दिसून येत आहे. तसेच 2023मध्ये खुनाचा प्रयत्न एकूण 165 गुन्हे दाखल झाले, त्यापैकी 164 गुन्हे हे उघड करण्यात आले. तर 2024 या वर्षात खुनाचा प्रयत्न 191 गुन्हे दाखल झाले, त्यापैकी 190 गुन्हे उघड झाले आहेत.
तसेच 2023 या वर्षात दरोड्याची 14 गुन्हे दाखल झाले असून सर्वच गुन्हे उघडकीस आले आहेत. तर 2024मध्ये 22 गुन्हे दाखल झाले असून 19 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. तर बलात्काराचे 2023 या वर्षात 164 गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी 163 गुन्हे उघड झाले आहेत. तसेच 2024मध्ये 176 गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी 173 गुन्हे उघड झाले आहेत. यावरून गुन्हे नियंत्रण व गुन्ह्यांची उकल करण्यात बीड पोलिसांच्या सांघिक प्रयत्नांना यश आल्याचे दिसून येत आहे. बीड पोलीस दलाने केलेल्या कारवाया सांघिक असून गुन्हे नियंत्रण कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांचे फलित आहे. यापुढेही बीड पोलीस दलातील प्रत्येक अधिकारी व अंमलदार यांनी निर्भीड आणि निष्पक्ष काम करून बीड जिल्हा पोलीस दलाचा नावलौकिक करावा असे आवाहन बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी केले आहे. केज तालुक्यातील बाणेगाव येथील प्राध्यापक बबनराव आंधळे हे त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहेत. यापुढे गावात जन्माला येणाऱ्या मुलीच्या नावे ते 10,000 रुपयांची FD करणार आहेत. काल दिनांक 9 जानेवारी रोजी बाणेगाव येथे जिल्हा परिषद शाळेत मुलांना शालेय साहित्य वाटप करून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बीड जिल्ह्यात आजही मुलींचा जन्मदर कमीच असून मुलगी जगली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, म्हणूनच बानाई सामाजिक प्रतिष्ठान बाणेगावच्या माध्यमातून मुलीच्या जन्माचे स्वागत होणार आहे. त्यासाठी 2025 या नव्या वर्षात बाणेगाव येथे कोणत्याही समाजात जर मुलगी जन्माला आली तर तिचं स्वागत करून गावभर गुळ वाटपाने जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. तसेच त्या मुलीच्या नावे 10,000 रुपये रकमेची FD करणार असल्याचा संकल्प प्राध्यापक आंधळे यांनी केला आहे. हा उपक्रम पुढील अनेक वर्षे राबवला जाणार असल्याचे बानाई सामाजिक प्रतिष्ठानाच्या अध्यक्षा कावेरीताई बबनराव आंधळे यांनी म्हटले आहे. केज तालुक्यातून 2 दिवसांपूर्वी अपहरण करण्यात आलेल्या 11 वर्षीय मुलीची काल दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सुटका करण्यात लातूर पोलिसांच्या मदतीने केज पोलिसांना यश आले आहे. अपहरणकर्त्याला पोलिसांनी लातूर येथून ताब्यात घेतले असून त्याच्यावर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आई वडील ऊस तोडणीसाठी बाहेरगावी गेलेले असताना सदरील अल्पवयीन मुलगी, तिची बहीण व भाऊ हे आजीसोबत केज तालुक्यातील एका गावात आजोळी राहत होते. ती केज येथे इयत्ता 6वीच्या वर्गात शिक्षण घेत असून सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी घरातून काही कामानिमित्त बाहेर पडली असता राजेश उत्तरेश्वर बारगजे राहणार टाकळी तालुका केज यांनी तिला बळजबरी मोटारसायकलवर बसून तिचे अपहरण केले होते. या प्रकरणी मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश बनसोडे यांनी आपल्या पथकासह बुधवारी लातूर येथून त्या मुलीची सुटका करत राजेश उत्तरेश्वर बारगजे यालाही ताब्यात घेतले आहे.
मराठी पत्रकार परिषद संलग्नित डिजिटल मीडिया परिषदेची जिल्हास्तरीय बैठक पत्रकार भवन बुलढाणा येथे दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आली आहे. बदलत्या काळानुसार प्रिंट मीडियासोबतच डिजिटल मीडियाचे महत्त्व आहे, याची दखल घेत मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh सरांचे मार्गदर्शनाखाली डिजिटल मीडिया परिषदेची शाखा सुरू करण्यात आली आहे. या डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्याध्यक्ष होण्याचा मान अनिल वाघमारे बीड यांना मिळाला आहे. त्याच अनुषंगाने राज्यभर डिजिटल मीडिया परिषदेचे संघटन वेगाने उभे करण्याचे काम त्यांनी हाती घेतले असून प्रारंभी प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात येणार आहे. तरी बुलढाणा जिल्ह्यातील यूट्यूब पोर्टल व न्यूज चॅनलच्या संपादक व पत्रकारांनी बैठकीस उपस्थित राहावे असे आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हा प्रभारी तथा राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव. मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा व 17वा राज्यस्तरीय वंजारी वधूवर परिचय मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्यायभवन बीड येथे आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन महंत हबप राधाताई महाराज आई साहेब यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हबप मोहन महाराज खरमाटे, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अतिरिक्त जिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी, समाजसेवक संजय कोठारी, जीपचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र मोराळे, जिल्हा क्रीडा अधिकारी अरविंद विद्यागर, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विक्रम सारुक, तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार सुहास हजारे, नायब तहसीलदार महादेव चौरे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मीकांत तांदळे यांची उपस्थिती लाभणार आहे. तरी या कार्यक्रमात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे यांनी केले आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.